काळी दौलत पशुचिकित्सालयात निवासी पशुधन अधिकारी द्या, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या रस्ता रोकोचा इशारा. महागाव तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून ओळख असलेल्या काळी दौलत खान येथील पशुचिकित्सालयात गत एक वर्षापासून पशुधन पर्यवेक्षकाची जागा रिक्त असल्याकारणाने पशुपालकांची गुराजनावरांच्या उपचारासाठी मोठी कोंडी होत आहे. गाय, म्हैस, बैल, शेळी या सर्व गुराजनावरांना वेळेवर लसीकरण व उपचार मिळत नसल्याने अनेक वेळा पशुधन उपचाराअभावी मृत्यू पावतात. यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक नुकसान सोसावा लागतो. पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून राबविल्या जाणाऱ्या कुरण विकास व वैयक्तिकगत लाभार्थींच्या शेतकरी हिताचे अनेक शासकीय योजनेपासून शेतकरी वंचित राहतात. त्यामुळे या काळी दौलत खान परिसरातील एकूण अठ्ठावीस गावांच्या गुरा जनावरांच्या पशुधनांचा याच ठिकाणी उपचार चालतो. या पशुधन चिकित्सालयाची कार्यक्षेत्राची व्याप्ती पाहता या ठिकाणी पशुधन विकास अधिकारी देण्याबाबत शासनाकडे प्रस्ताव देऊन तातडीने या ठिकाणी पशुधन विकास अधिकारी वर्ग एकची निवासी पशुधन वैद्यकीय अधिकारी देण्यात यावा. सध्या पावसाळ्याचे दिवस असून बैलगाई, शेळी आजारी पडण्याचे प्रमाण अधिक असतो. त्यामुळे कार्यतत्परतेने या ठिकाणी तातडीने पशुधन पर्यवेक्षक देण्यात यावे, अन्यथा या विधायक मागणीला घेऊन लोकशाहीच्या मार्गाने रस्त्यावर उतरून रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेश प्रवक्ता शेतकरी नेते मनीष जाधव यांच्या नेतृत्वात कार्यकर्त्यांच्या वतीने जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद, जिल्हा पशुसंवर्धन विकास अधिकारी कार्यालयावर धडक देऊन निवेदनाद्वारे देण्यात आला. यावेळी जिल्हा पशुसंवर्धन विकास अधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी एका आठवड्यात काळी दौलत खान पशुचिकित्सालयाला कायम पशुसंवर्धक पर्यवेक्षक पशुवैद्यकीय अधिकारी देण्यात येईल असे सकारात्मक उत्तर देताना आश्वासन दिले. यावेळी रोहिदास शिकारे, नरेंद्र राठोड पेळी, विजय पवार, पवन जय चव्हाण आदी उपस्थित होते.